वंचितची काय ताकद आहे हे जर का तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही congress आणि राष्ट्रवादीला विचारा. दोन हजार एकोणीसमध्ये वंचितने सत्तेचाळीस मतदारसंघात आपले उमेदवार उतरवले होते, ज्यात तब्बल सदोतीस मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी तिसऱ्या नंबरची मतं मिळवली होती. त्यात सोळा उमेदवारांना पन्नास हजारांच्या वर, दहा उमेदवारांना एक लाखांच्या वर आणि दोन उमेदवारांना दोन लाखांच्या वर मतं मिळाली होती. त्याचा फटका बसला होता तो congress आणि राष्ट्रवादीला. या वंचित फॅक्टरमुळे आघाडीच्या बऱ्याच जागा निवडून येऊ शकल्या नाहीत. त्याचीच पुनरावृत्ती लोकसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळणार, कारण मविआ आणि वंचितची युती नाही हे कन्फर्म आहे. त्यानंतर वंचितने काही जागांवर आपले उमेदवारही जाहीर केलेत. त्यातले किती उमेदवार निवडून येणार याचे अंदाज बांधले जात आहेत. पण वंचित किती जागा जिंकून आणणार यापेक्षा वंचित किती जागांवर इतर पक्षांच्या उमेदवारांचे लीड कमी करणार हा जास्त चर्चेला जाणारा प्रश्न आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये काय चित्र दिसेल? मागच्या वेळेत वंचितने दिलेला एकही उमेदवार यावेळी रिपीट झालेला नाहीये. akola तून डॉक्टर prakash ambedkar सोडले तर बाकी सगळे उमेदवार हे नवखे आहेत. या व्हिडिओमधून पाहूयात की वंचितचे नवखे उमेदवार काय गेम फिरवू शकतात. नवख्या असलेल्या उमेदवारांमध्ये यावेळी कोण बाजी मारणार? नमस्कार, मी अश्लेषा आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. वंचितकडून akola मध्ये prakash ambedkar, छत्रपती संभाजीनगरमधून अफसर खान, गडचिरोली चिमूरमधून हितेश मडावी, चंद्रपूरमधून राजेश बेल्ले, जालन्यातून प्रभाकर बाकले, धुळ्यातून अब्दुल रेहमान, नांदेडमधून अविनाश भोसीकर, परभणीतून पंजाबराव डख, पुण्यातून वसंत मोरे, बुलढाण्यातून वसंत मगर, भंडारा गोंदियामधून संजय केवट, माढ्यातून रमेश बारसकर, मुंबई उत्तर मध्यमधून अबुल हसन खान, यवतमाळ वाशिममधून अभिजित राठोड, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून काका जोशी, रावेरमधून संजय ब्राह्मणे, लातूरमधून नरसिंहराव उदगीरकर, वर्ध्यातून राजेंद्र साळुंखे, साताऱ्यातून मारुती जानकर, सोलापूरमधून राहुल गायकवाड, हातकणंगलेमधून दादासाहेब पाटील, हिंगोलीतून डॉक्टर बी डी चव्हाण अशी ही यादी आहे. हा व्हिडिओ पब्लिश होईपर्यंत शिरूरमधून मंगलदास बांदल यांची उमेदवारी वंचितने रद्द केल्याची बातमी आली. असो, या व्यतिरिक्त वंचितने कोल्हापूर, नागपूरमध्ये congressला पाठिंबा जाहीर केलाय, तर बारामतीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पाठिंबा जाहीर केलाय. हे झालं वंचितच्या उमेदवारीचं. आपल्या चर्चेचा मुख्य मुद्दा आहे तो म्हणजे वंचित राज्यातल्या किती मतदारसंघांमध्ये ताकद बाळगून आहे. आता ही ताकद पाहायची असेल तर आपल्याला दोन हजार एकोणीसच्या निकालावर एक नजर टाकावी लागणार. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघांमध्ये दोन हजार एकोणीसला वंचितला किती मतं मिळाली होती आणि त्या मतदारसंघात यावेळी कोणते उमेदवार वंचितने उतरवले आहेत आणि त्या उमेदवारांना विरोधकांकडून कोणती आव्हानं असणार आहेत हे सविस्तर पाहूयात. वंचितची प्रायोरिटी आहे ती म्हणजे akola लोकसभेची जागा. तर इथून prakash ambedkar स्वतः वंचितचे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या मैदानात आहेत. दुसरी गोष्ट, गेल्या लोकसभा निवडणुकीला प्रकाश आंबेडकरांना दोन लाख अठ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली होती. पण आता परिस्थिती ही बदललेली आहे. गेल्या लोकसभेच्या तुलनेत यावेळी विरोधी उमेदवारांचं आव्हान सुद्धा तगडं असणार आहे, कारण काँग्रेसने इथं अभय पाटलांसारखा दांडगा जनसंपर्क असलेला उमेदवार मैदानात उतरवलाय, तर विद्यमान खासदार संजय धोत्रे यांच्याऐवजी त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रेंना भाजपने उमेदवारी दिली आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे हिंगोली, कारण या मतदारसंघात दोन हजार एकोणीसला वंचितने एक लाख चौऱ्याहत्तर हजार एक्कावन्न मतं मिळवली होती. या मतदारसंघात यावेळी डॉक्टर बी डी चव्हाण यांच्यासारखा उमेदवार देऊन पुन्हा यामध्ये रंगत आणली आहे. तर मवियाकडून शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर आणि महायुतीकडून जाहीर झालेल्या हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करून बाबूराव कदम कोहळीकर यांना दिली आहे. यामुळे ही लढत सुद्धा तिरंगी होणार आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे बुलढाणा. इथं सुद्धा वंचितची मोठी ताकद आहे. गेल्या निवडणुकीत वंचितने बळीराम शिरस्कर यांना तिकीट दिलं होतं. त्यांनी एक लाख बहात्तर हजार सहाशे सत्तावीस मतं मिळवली होती. पण आता वंचितने वसंत मगर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यात त्यांना महायुतीकडून विद्यमान खासदार प्रताप जाधव तर मवियाकडून नरेंद्र खेडेकरांचं आव्हान असणार आहे. तर इथं शेतकरी नेते असलेले रविकांत तुपकर सुद्धा अपक्ष उमेदवार आहे, त्यामुळे ही लढाई चौरंगी होईल. आता बोलू नांदेडच्या जागेबाबत. नांदेड लोकसभेत मागच्या वेळी अशोक चव्हाणांचा खरा गेम कोणी केला असणार तर तो वंचितने, कारण नांदेडमध्ये वंचितने यशपाल भिंगेंसारखा तगडा उमेदवार देऊन तब्बल एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मतं मिळवली होती. यामुळे चव्हाणांचा चाळीस हजारांच्या मतांनी पराभव झाला होता. आता इथूनच वंचितने अविनाश भोसीकर यांना उमेदवारी दिली आहे. मवियामध्ये काँग्रेसने वसंतराव चव्हाणांना उमेदवारी दिली आहे. बदललेल्या राजकीय समीकरणानुसार अशोक चव्हाण आता भाजपमध्ये आहेत. इथं भाजपने विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. भाजपची इथं ताकद जास्त असली तरी वंचित यावेळी कोणाचा गेम करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता सोलापूरच्या जागेचं पाहायचं तर मागच्या वेळी सोलापूरमधून स्वतः prakash ambedkar मैदानात होते. त्यांनी एक लाख सत्तर हजार सात मतं मिळवली होती. त्यामुळे काँग्रेसच्या सुशील कुमार शिंदेंचा पराभव झाला होता. तर यावेळी वंचितने राहुल गायकवाड यांना सोलापूरची उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसने माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदेंच्या कन्या आमदार प्रणिती शिंदेंना मैदानात उतरवलंय आणि भाजपकडून आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे. परभणीमध्ये वंचितने वेळेवर उमेदवार बदलून नामवंत हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांना उमेदवारी देऊ केली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये परभणीमध्ये एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे शेहेचाळीस मतं मिळवली होती. त्यामुळे आता पंजाबराव डख यांच्यासारखा शेतकरी वर्गातील लोकप्रिय उमेदवार देऊन पुन्हा मवियाच्या विद्यमान खासदार संजय जाधव आणि महायुतीचे उमेदवार आणि रासपचे नेते महादेव जानकर यांना मोठं आव्हान असणार आहे. लातूरमधून नरसिंहराव उदगीरकर हे वंचितचे उमेदवार आहेत. मागच्या वेळी या मतदारसंघात वंचितला एक लाख बारा हजार दोनशे पंचावन्न मतं मिळाली होती. त्या लढाईत भाजपच्या सुधाकर शृंगारे यांचा विजय झाला होता. त्यात पुन्हा आता भाजपने त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे आणि मवियामध्ये काँग्रेसने या मतदारसंघात डॉक्टर शिवाजी कलगे यांना तिकीट दिलंय. congress विरुद्ध भाजप असलेल्या या लढाईमध्ये वंचित काही धक्का देऊ शकते का हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होईल.
पुढचा मतदारसंघ आहे हातकणंगले. या मतदारसंघात वंचितने एक लाख तेवीस हजार चारशे एकोणीस मतं घेतली होती. आता या मतदारसंघात दादासाहेब पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्यासमोर ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील तर शिंदे गटाकडून धैर्यशील माने यांचं आव्हान असणार आहे. तर इथं राजू शेट्टी यांना विसरून चालणार नाहीये, ते सुद्धा एक पर्याय असू शकतात. यामुळे दादासाहेब पाटील हे जरी मोठा पर्याय असले तरी त्यांच्यामुळे कुणाला फटका बसू शकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या चंद्रपूर हा सुद्धा एक असाच मतदारसंघ आहे ज्यात वंचितने एका लाखाच्या वर म्हणजेच एक लाख बारा हजार एकोणऐंशी मतं मिळवली होती. त्यात त्यांनी राजेंद्र महाडोळे यांना दोन हजार एकोणीसमध्ये चंद्रपुरात उतरवले होते. आता राजेश बेल्ले यांना उमेदवारी देऊन त्यांनी जातीय समीकरण जुळवून आणण्याचा प्रयत्न केला. यामुळे काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर आणि भाजपचे महाराष्ट्राचे नेते सुधीर मुनगंटीवार यांना काही प्रमाणात का होईना धक्का मिळेल हे नक्की. हे सर्व झालं ज्या ठिकाणी वंचितने दोन हजार एकोणीस साली एक लाखाच्या वर मताधिक्य मिळवलं होतं ते मतदारसंघ यात अजून सांगली, जालना, गडचिरोली यांसारख्या मजबूत असलेल्या ठिकाणी जिथं त्यांनी लाखांच्या वर मतदान घेतलं होतं त्यात अजूनही उमेदवारी जाहीर केलेली नाहीये. यामुळे या ठिकाणी वंचित कोणाला मैदानात उतरवते आणि कोणाकोणाचे धाबे दणाणून सोडते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महायुती असेल वा महाविकास आघाडी यांना निश्चितच वंचित बहुजन आघाडीचं आव्हान असणार आहे. कारण वंचितला दोन हजार एकोणीसमध्ये एकूण सदोतीस लाख त्रेचाळीस हजार पाचशे साठ मतं मिळाली होती, तर त्यांच्यासोबत आघाडीत असलेल्या एम I एमने तीन लाख एकोणनव्वद हजार बेचाळीस एवढी मतं घेतली होती. या दोघांची गोळाबेरीज केल्यास ती एक्केचाळीस लाख बत्तीस हजार सहाशे दोन एवढी होते. त्यामुळे वंचितची महाराष्ट्रातली ताकद इतरांना टेन्शनमध्ये आणणार आहे हे नक्की. या सर्व उमेदवारांवरून तुम्हाला काय वाटतं? वंचितचा कोणता उमेदवार निवडून येणार, कोणता उमेदवार कोणाचा गेम करणार, तुमचा अभ्यास काय सांगतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.